ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल, नवी मुंबई आणि मुंबई स्थित पारनेरवासियांचा संवाद मेळावा पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली कामोठे येथील नालंदा बुद्धविहार मैदानावर आयोजित करण्यात आला होता. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांची भव्य मिरवणूक काढून पारनेरवासियांशी जनसंवाद मेळावा पार पडला. मेळाव्यात विरोधी पक्षातील प्रतिष्ठानच्या मीडिया सेलचे अध्यक्ष असलेल्या पदाधिकाऱ्याने सुजय विखे पाटील यांच्या एका कार्यकर्त्याला दूरध्वनीवरून डॉक्टर सुजय पाटील यांना गोळ्या घालणार असल्याचे सांगत अश्लील संभाषण केल्याचे कथित ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकवण्यात आले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, पारनेर तालुक्याचे भाजपचे नेते विजय औटी यांच्यासह पारनेर आणि नगर जिल्ह्यातील पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. पारनेरच्या गोरगरीब जनतेने याआधी दहशतीत आयुष्य जगलं, मात्र आता तुम्हाला दहशतीत जगू देणार नाही. पारनेर आणि अहिल्यादेवी नगरच्या जनतेला दहशतीच्या वातावरणातून बाहेर काढण्यासाठी मी लोकसभेत जात असल्याचे सुजय विखे पाटील यांनी सांगितले.
साहेबांचे देखील मनापासून आभार व्यक्त करेल की आपल्या व्यस्त वेळातून वेळ काढून या कार्यक्रमासाठी ते आले. बोलण्यासारखं भरपूर काही आहे. मी इथं येण्यापूर्वी मला नेहमी वाटायचं की मी भाषणातून काय बोललं पाहिजे. ठाकूर साहेब, मी इथं येण्यापूर्वीच जी ऑडिओ क्लिप तुम्ही ऐकली ते खरं पारनेरचं वास्तव्य आहे. मला बोलण्यापूर्वी पारनेर तालुक्याच्या एका माझ्या कार्यकर्त्यांनी एका टीव्हीवर फक्त बाईट दिली की पारनेर तालुक्यामध्ये सुजय विखे हा 60% मतांनी पुढे राहील.
आता 80%.
एवढं बोलल्यानंतर डायरेक्ट त्या कळस गावातील एका माजी सभापती जो सदस्य जो तथाकथित समोरच्या उमेदवाराचा सोशल मीडियाचा प्रमुख आहे असं मी पेपरमध्ये आणि बातम्यांमध्ये वाचलं. मी तर अजून शहनिशा केली नाही. तो डायरेक्ट म्हटला की मी सुजय विखेला गोळ्या घालणार. आणि हीच पारनेर तालुक्याची वस्तुस्थिती मला तुमच्या पुढे मांडायची होती, जे क्लिपच्या माध्यमातून माझ्या बोलण्याच्या अगोदरच निघून आली. आजची ही सभा ही अहिल्यानगर मधल्या परिवर्तनाची सभा आहे. मला तुम्हाला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं.
एक मिनिट नाना संग बोला ना.
हा द्या नाना का द्या नाना.
हा नाना बोला ना.
आणि त्या दिवशी काय गावात बाईट दिली, तुम्ही बोलले 60% विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल गावडे
सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो.
अहो, गणेश ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन कोल्हापुरी केटेगिरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही केटेगिरीचे बोलले नाही, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
काय अरे त्याला म्हणा थोडं जरा धर दम धर, नाही तर कपडे ठेवणार नाही पारनेर तालुक्यात तुझ्या अंगावर.
मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो,
आयोजक संयोजक आणि कामोठे नगरी विजय औटे मित्र परिवार.
अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे. मी खरं तर परमेश्वराचे आभार मानतो की जनतेपुढं आज ती समोर आली. हे आजचा विषय नाही, प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. ही वास्तविकता समोर आली. मला क्लिप, मी लँड तिथं लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली, माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलाला असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही, कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत. आजची ही सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे. आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिल्या जात असतील आज पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे. व्हिडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकवर केला जाईल. त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही, पण शेवटी CDR report आहे, कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्हा अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे.
तुम्हाला मिळालेला आहे. मी तुम्हाला तेच सांगतो की ही क्लिप माझ्या मते फॅब्रिकेटेड नसावी, याची अजून वास्तविकता समोर यायची आहे. आम्ही उद्या पोलिसांना कंप्लेंट केल्यानंतर जेव्हा CDR report गोळा होईल तेव्हा त्याचा खुलासा जनतेपुढे येणारच आहे. एवढं स्पष्ट ज्याला बोललं गेलं तो व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे, जो बोलला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे. ही फॅब्रिकेटेड नसावी अशी माझी अपेक्षा आहे. उद्या सत्यतापासून ते समोर येईल. आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंग केला जात होता, वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे. ही सगळ्यांना माहीत होती, फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती, ती आता मीडिया बांधवांना माहीत आहे. नगर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगतो, देशाने आणि अहिल्यानगरच्या जनतेने एक निर्णय केलेला आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊन त्या ठिकाणी मोदींना ताकद वाढवण्यासाठी अहिल्यानगरची सर्वसामान्य जनता काम करणार आहे.
याच ठिकाणी पुन्हा एकदा निलेश लंकेंची सभा होणार आहे असं म्हटलं जात आहे. तुमची ही सभा झाली त्याच्यानंतर
तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, ते कुठं सभा घेऊ शकतो, कुठे घेऊ शकतो.
हे
निवडणुकीसारखी केली पाहिजे, पण ज्या प्रकारचं कृत्य आज घडलेलं आहे, मी इथं समाज आणि विकासासाठी राजकारणात आलेलो आहे. मला याच्यातून काही मिळवायचं असं अजिबात नाही. मी माझ्या परिवाराला एकुलता एक मुलगा आहे, माझ्या परिवाराला दुसरं कोणी नाही. अशा प्रकारच्या धमक्या जर दिल्या जात असतील तर मग याचा विचार निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने करून संरक्षण देऊ, मग पुढची निवडणुकीची चर्चा होऊ शकते.
डॉक्टर सुजय विखे पाटलांचे उद्विग्न भावना आहे या संदर्भात.
नाही, 100% माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझी तपास मला कुठं आहे काय विचारायला लागले, आमचं पूर्ण कुटुंब घाबरले. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा धरावी? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालं आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्याबरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही.